पूर्ण पुणताने पुन्हा लढावं त्यासाठी बच्चिगुडू एक कार्यकर्ता म्हणून दिवस रात्र त्यांच्या सोबत राहील हे सांगायसाठी आलो आहे पुन्हा एक बैठक आम्ही इथे घेऊ आणि त्या बैठकीतून पुढची दिशा ठरवू राजीनामा नैतिक काय त्यांनी शासनाला भिकारी म्हटलं आणि शेतकऱ्यालाही म्हटलं दोनही एकूण अडचणीत झालेली गोष्ट आहे आणि तेंडुलकरचा प्रभाव त्यांच्या स्वतः व्यक्तिमत्वावर पडलेला आहे त्यांची जाहिरात पाहून ते सुद्धा सभागृहात रमी खेळायला लागले त्याच्यासारखं दुर्दव्य नाही आहे आणि मला वाटतं त्यांनी नैतिकता स्वीकारून तो राजीनामा दिला पाहिजे शेतकरी संपाची हाक पुन्हा एकदा देणार का शेतकऱ्यांच्या मला वाटतं हे सगळं पुन्हा आंब्यावरच आम्ही अवलंबून आहे त्या बाबतीत मी बोलणार नाही हे कमिटी तयार करेल आठ दहा दिवसात आठ दहा दिवसात आम्ही पुन्हा मिटिंग घेऊ आणि हे म्हणेल तशा पद्धतीनं बच्चूकडू समोर पाऊल टाकून गा। कुलतंबा गावातील शेतकऱ्यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर बच्चूकडून पाठिंबा यासाठी असणार का कुठल्या कुठल्या मागण्यासाठी शेतकरी यासाठी चर्चा करू आहे सगळ्या गोष्टीबाबत चर्चा करू त्यात मेंढपाळ असेल आमचे मच्छीमार असेल कारण हे सुद्धा दूध उत्पादक आहे हे सगळे जोडधंद्यावाले शेतकरी आहे ना माझा दिवंग पण असू शकतो गावातला मजूर आहे जो भूमीन आहे पण त्याचा आवाज कोणी होत नाही या सगळ्या गोष्टीची आम्ही चर्चा करून हे नेतृत्व कोण ताम्यानं या परिसरांना करावं याच्यासाठी हो। आलो आहे बच्चू भाऊ आज चक्का आंदोलन करण्यात आलं प्रहारच्या वतीनं आणि अजित देखील कोकाटेंना सोमवारपर्यंत अल्टिमेटम दिलं आहे आपली आता पुढची भूमिका काय असेल मला वाटते कोकाटे काही फार मोठा विषय आमच्यासाठी नाही आमच्या शेतकऱ्याचा विषय शे आहे कोकाटे गेल्यानंतर दुसरा कोकाटे कसा आहे तर आम्हाला माहीत नाही त्याच्यानं त्या कोकाटेची चर्चा केल्यापेक्षा शेतकरी मधुराची आमच्या मेंढपाळाचे मच्छीमारांची चर्चा झाली पाहिजे मधुरांची चर्चा झाली पाहिजे त्यासाठी आम्ही तर सांगितलंच आहे का तारीख न देता मंत्रालयात घुसणार आहोत ते व्यवस्थित घुसणार आहोत असतं भांडत नाही कशाबाबत नाही माझ्या माझ्या भावागिवाचं कुठं भांडत नाही आहे वाद नाही आमचं पैशासाठी आहे सत्तेसाठी नाही आहे पैसा गरीबच्या घर जाणार आहे मेहनतवालो ते घर जाणार नऊ हजार कुठे भेटला ना नऊ हजार कोटी घेतलाय आणि लाखो हजारो हजारो युवकांची आत्महत्या करून घेतलेला आहे त्यांच्या रक्तातून आलेला पैसा आहे आणि एकाच्याच घरी गेला ना तो पहिले गावागावात गंजी पत्ता खेळला तर गुन्हा दाखल होत आहे आणि मोबाईलवर खेळलं तर गुन्हा दाखल होत नाही वारे कायदे याचा कुठला कायदा असतं का तुमच्याशी कर्जमाफी केली पाहिजे अशी तुमची मागणी अशा अशा पैशातून कर्जमाफी करायची गरज नाही इमानदारीचा पैसा व्यवस्थित आहे कोणाला मारून आमचं जगावं या वृत्तीचा शेतकरी नाही लक्षात घ्या एवढं काय मनावर घेतलंय उकाटे सारखे अनेक आहे हो जे खेळताना दिसले पण जे लपून खेळते त्याच काय आत्महत्या करून हे लढाले पाहिजे लढणं शिकलं पाहिजे आत्महत्यापेक्षा एखान झाले होता का